नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 सप्टेंबर सायंकाळचे 5:45 वाजलेले आहेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या संपूर्ण आठवड्याभरात राज्यात पाऊस कसा राहू शकतो याचा अंदाज पाहणार आहोत. पण पहिल्यांदा तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्यात प्रथम काल सकाळी 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान डिप्रेशनच्या प्रभावामुळे राज्यात पावसात वाढ झाली. खास करून यवतमाळ, नांदेडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. विदर्भाच्या इतर ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार, खास करून पूर्व भागात, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये किंवा दक्षिण पूर्वेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. परभणी, हिंगोलीच्या आसपास, लातूरच्या आसपास, पश्चिम विदर्भात हलका, मध्य महाराष्ट्रात बऱ्यापैकी वातावरण कोरडं होतं, फक्त थोडासा अपवाद वगळता सांगली, कोल्हापूरचा. कोकणात हलका मध्यम पाऊस, सिंधुदुर्गात थोडासा मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळाला. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर हे जे डिप्रेशन आहे दक्षिण छत्तीसगडच्या आसपास आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा हा उत्तर भारतातून मध्य प्रदेश होत या डिप्रेशनपर्यंत अशा प्रकारे महाराष्ट्रातून गेलेला आहे. आणि ज्या ठिकाणी हे डिप्रेशन सध्या आहे त्याचा जो काय दक्षिण आणि पश्चिम हा जो काही भाग असतो या ठिकाणीच त्याचे मुसळधार पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत, ज्यात आपल्या महाराष्ट्राचा सुद्धा भाग येतोय. खास करून मराठवाडा विभागामध्ये हा पावसाचा जोर बऱ्यापैकी चांगला पाहायला मिळतोय. जर आपण सध्या या ठिकाणी पाहिलं हवामान विभागाच्या या अपडेटनुसार तर दुपारी हे डिप्रेशन जे होतं ओडिशाच्या दक्षिण भागात होतं, पण आतापर्यंत ते दक्षिण छत्तीसगडच्या आसपास आले आणि याचा जो मार्ग आहे हा अशा प्रकारे दाखवत आहे की चंद्रपूरच्या आसपास येण्याची शक्यता हवामान विभाग सांगतंय. आणि याचाच प्रभाव म्हणून राज्यात उद्यासुद्धा पावसाचा जोर हा टिकून राहील. सध्या जर आपण पाहिलं तर ही थोडीशी जुनी इमेज आहे 5 वाजताची. तर या 5 वाजताच्या इमेजमध्ये सायंकाळच्या 5 वाजताच्या आजच्या त्यामध्ये दिसतंय की जालना, बीड, धाराशिवचे काही भाग आहेत, नांदेड, यवतमाळ पश्चिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूरचे एक दुसऱ्या ठिकाणी, गडचिरोलीचे एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. कोल्हापूरमध्ये, रत्नागिरीमध्ये पावसाचे हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी बऱ्याच भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे आणि काही ठिकाणी क्वचित हलक्या संततधार किंवा हलक्या पाऊस सरी या पाहायला मिळतात थोड्या थोड्या वेळासाठी. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्कीच कळवा. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री नांदेडच्या दक्षिण किंवा बऱ्यापैकी नांदेड, लातूर आणि धाराशिवच्या बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये आज रात्रीसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता जाणवत आहे. सोबतच शेजारी असलेला बार्शी असेल, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, त्यानंतर इकडे पाटोदा, अंबाजोगाई, कैंजच्या आसपासचे भाग असतील या ठिकाणीच मुसळधार पाऊस राहील. गंगाखेड, पालमच्या आसपाससुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. बाकी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हलक्या मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील.
तिकडे बुलढाणा, अकोला, जळगावच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. अमरावती, यवतमाळच्या काही भागांमध्ये रात्री उशिरा गडगडाट आणि पाऊस होईल. चंद्रपूर, गडचिरोली इकडे सुद्धा किंवा नागपूर आणि वर्ध्याच्या भागांमध्ये सुद्धा रात्री उशिरा गडगडाटासह काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. पण हा पाऊस सार्वत्रिक होण्याची शक्यता सध्या दिसत नाही. भंडारा गोंदियाकडे जास्त पावसाची शक्यता ही नाही आहे. कोकणात काही ठिकाणी हलक्या पाऊस सरी या रात्रीसाठी पाहायला मिळू शकतात. आणि जर आपण या येणाऱ्या दिवसांचा किंवा आठवड्याचा अंदाज पाहिला तर उद्या सोमवार रोजी जो काय राज्यात पाऊस होणार आहे त्यात नाशिक पूर्व, धुळे पूर्व, जळगाव दक्षिण, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे बऱ्यापैकी भाग असतील पूर्वेकडील, पुणेचेही बऱ्यापैकी पूर्वेकडील भाग असतील, सोलापूरचे उत्तरेकडील तालुके असतील, धाराशिव, बीड, जालन्याचे काही भाग असतील, या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. सोबतच अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम, हिंगोली, लातूर, परभणी, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरचे राहिलेले भाग, धुळे, नंदुरबारचे राहिलेले भाग विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस या भागांमध्ये पाहायला मिळेल. घाटाच्या भागांमध्ये सुद्धा पुणे, सातारा, कोल्हापूर घाट मुसळधार ते एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. कोकणात खास करून मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मध्यम ते जोरदार किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही उद्यासाठी जाणवते. एखाद्या ठिकाणी मुसळधार पाऊसही कोकणात होईल. वर्धा, यवतमाळमध्ये मध्यम, एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम ते जोरदार. मात्र पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्ध्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये क्वचितच हलक्या पावसाची शक्यता ही उद्यासाठी म्हणजे सोमवारसाठी पाहायला मिळेल. हा सोमवारचा अंदाज झाला. सोमवारनंतर मंगळवारी राज्यातील पावसाचे ढग हे बऱ्यापैकी मध्य प्रदेश आणि गुजरातकडे सरकतील. तरीसुद्धा मंगळवारी नंदुरबार, धुळे, पालघरच्या काही भागांमध्ये आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये हलका मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस हा मंगळवारसाठी राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यामध्ये सुद्धा मध्यम ते एखाद्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही मंगळवारसाठी पाहायला मिळेल. तसेच मंगळवारी राज्याच्या इतर जे काही राहिलेले जिल्हे आहेत या राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये क्वचितच कुठेतरी पाऊस धारा किंवा पावसाच्या सरी या मंगळवारी पाहायला मिळतील. पावसाचा जोर थोडा कमी झाला तरी काही ठिकाणी पश्चिमेकडून येणारे, घाटाकडून येणारे पावसाच्या सरी या पश्चिम महाराष्ट्रात किंवा मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मंगळवारनंतर जर आपण बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारीसुद्धा कोकण आणि घाटमाथ्यामध्ये मध्यम ते एखाद्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम मान्सून सरी पाहायला मिळतील. पण इथून जसं पूर्वेकडे जाचाल तसतसे पावसाची शक्यता ही कमी राहील. तरीसुद्धा काही ठिकाणी थोड्याफार मान्सून सरी किंवा काही श्रावण सरी म्हणू शकता या पाहायला मिळू शकतात. अधूनमधून येणाऱ्या पाऊस सरी बुधवारी आपल्याला पाहायला मिळतील.
बुधवारनंतर गुरुवारी पुन्हा एकदा राज्यातील पावसात थोडासा वाढ होणे अपेक्षित आहे. पूर्व विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस गुरुवारसाठी आपल्याला पाहायला मिळेल. कोकणात तर पाऊस राहील, घाटात पाऊस राहील, मध्यम काही ठिकाणी थोडासा जोरदार. तसेच मराठवाडा विभागामध्ये, मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागांमध्ये आणि पश्चिम विदर्भाच्याही काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात, पश्चिम विदर्भाच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात जो काही पाऊस असेल तो गडगडाटी स्वरूपाचा पाहायला मिळेल. पण खूप मोठ्या क्षेत्रावरती नाही, काही काही भागांमध्ये होईल. तर मध्य महाराष्ट्रातील बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान थोडंसं कोरडं पाहायला मिळेल. गुरुवारनंतर जवळपास शुक्रवारसाठी सुद्धा अशाच प्रकारचा अंदाज राहील की ज्यामध्ये पूर्व विदर्भात थोडासा पावसाची वाढ होईल. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे मुसळधार पाऊस होऊ शकतो. पश्चिम विदर्भातील किंवा पूर्व विदर्भातीलच थोडासा अजून भाग असेल, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार. मराठवाडा विभागात काही ठिकाणी गडगडाटी काही मध्यम पावसाची शक्यता राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. कोकणातील पाऊस कायम राहील, अधूनमधून जोरदार पाऊस सरी या शुक्रवारसाठी सुद्धा पाहायला मिळतील. शुक्रवारनंतर शनिवारी आणि रविवारी सुद्धा विदर्भातील काही भागांमध्ये हलक्या मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस तरी खास पूर्व विदर्भातच पाहायला मिळतील. मध्य महाराष्ट्र सॉरी कोकण आणि घाटाच्या भागांमध्ये अधूनमधून मध्यम पाऊस तरी पाहायला मिळतील. तर राहिलेल्या राज्यातील बराचसा भाग असेल, विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज नसला तरी स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन काही काही ठिकाणी गडगडाट हा आपल्याला शनिवार आणि रविवारसाठी सुद्धा पाहायला मिळू शकतो. हा एकंदरीत आपला अंदाज झाला. IITMच्या मॉडेलनुसार जर पाहिलं तर त्यानुसार 1 ते 7 सप्टेंबर दरम्यानचा हा अंदाज होता. त्याच्यानुसार विदर्भात चांगला पाऊस दाखवतो, उत्तर महाराष्ट्रात चांगला पाऊस होईल, उत्तर कोकणात चांगल्या पावसाची शक्यता दाखवते, मराठवाड्याच्या उत्तर आणि पूर्व भागात चांगला पाऊस होण्याची शक्यता हे मॉडेल दाखवते. मात्र दक्षिण मध्य महाराष्ट्रात विशेष मोठ्या पावसाची शक्यता या मॉडेलनुसार दिसत नाही. आणि सरासरीच्या तुलनेत जर नकाशा पाहिला तर विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये हे मॉडेल जास्त पाऊस दाखवते. मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चांगला पाऊस दाखवते. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये सर्वाधिक पाऊस चांगला दाखवते. नगरच्या काही भागांमध्ये, उत्तरेकडील भागांमध्ये चांगला पाऊस दाखवते. मुंबई, ठाणे, पालघरकडे नेहमीपेक्षा जास्त पाऊस दाखवते. मात्र दक्षिण मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी किंवा धाराशिवच्या भागांमध्ये नेहमी एवढा किंवा सरासरी इतकाच पाऊस दाखवते. तर गोव्यामध्ये कमी पाऊस दाखवते, सिंधुदुर्गामध्ये सरासरी इतका हे मॉडेल पाऊस दाखवते. पण आत्ता हा जो काही आठवडा असेल यामध्ये आपल्याला विशेष करून राज्याच्या या सोलापूरचा भाग असेल, पुणे साताऱ्याच्याही भाग आहेत या ठिकाणी चांगला पाऊस होण्याची शक्यता राहील. कोल्हापूरच्या आसपासच्या भागांमध्ये, सांगलीच्या आसपासच्या भागांमध्ये सरासरी इतका पाऊस राहील. सिंधुदुर्ग गोव्याकडे सरासरी इतका पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रात नेहमीपेक्षा जास्त पाऊस राहीलच. विदर्भात खास करून पश्चिम विदर्भात आता इथून पुढे चांगला पाऊस एक म्हणजे उद्यासाठी पाहायला मिळेल किंवा आज रात्रीसाठी पाहायला मिळेल. त्यानंतर पावसाची तीव्रता कमी होईल आणि पूर्व विदर्भात गुरुवारच्या पुढे पाऊस वाढेल आणि त्यामुळे सरासरीहून थोडासा जास्त पाऊस होण्याची शक्यता ही पूर्व विदर्भामध्ये आहेच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे जर अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.